नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मासेट यूट्यूब, इंस्टा आणि फेसबुकवरती स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण सरासरी गुलटीचे बाजारभाव आणि सरासरी कांद्याचे बाजारभाव जाणून घेऊ. काय भाव गेला हो दादा? 1251. कुठला आहे कांदा? पाचोरेवणीचा कांदा आहे. ॲव्हरेज माल आहे 1250 रुपये. हा पण ॲव्हरेज मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, सरासरी म्हणता येईल याला कांद्याला. काय भाव गेला दादा?
1200.
1200. कुठला कांदा?
बहादुरी.
बहादुरीचा कांदा आहे. ठीक. गोल्टी काय भाव गेली काका? 650 रुपये गोल्टी मित्रांनो, 650 रुपये गोल्टी. साईज क्वालिटी बघू शकता, 650 रुपये गोल्टी. ही पण 650 रुपये जाईल मित्रांनो. गोल्टी साईज आणि कलर बघू शकता, 650 रुपये गोल्टी. माऊली, किती गेला आज? 1616 रुपये. कलर क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये डबल पत्ती मध्ये कांदा आहे, 1616 रुपये. कुठला आता कांदा? पचकेश्वरचा कांदा आहे, 1616 रुपये. ठीक. काय हो गेला हो काका? उलटा गोल्टा साईज आहे. किती गेला?